केंद्र शासनाच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शहरी सन 2024च्या स्वच्छ सर्वेक्षणाचे निकाल जाहीर झाले आहेत. यात 3 ते 10 लाख लोकसंख्या असलेल्या शहरांच्या गटामध्ये Ahilyanagar शहराचा देशात 5वा क्रमांक आला आहे. तसेच राज्यात अहिल्यानगरचा चौथा क्रमांक आला आहे. जलस्रोत, निवासी व मार्केट परिसर, शौचालयांची स्वच्छता आदींमध्ये Ahilyanagar महानगरपालिकेने केलेल्या कामगिरीत अव्वल गुणांक देण्यात आले आहे. स्वच्छ शहरांमध्ये यंदाही 3 स्टार मानांकन देण्यात आले आहे. मागील वर्षाअखेरीस झालेल्या सर्वेक्षणात शहरातील स्वच्छतागृहे, कचरा डेपोतील प्रक्रिया केंद्र, डम्पिंग साईट, शहरातील दैनंदिन साफसफाई, जलस्रोत आदींच्या स्वच्छतेची तपासणी करण्यात आली असल्याचे महापालिकेकडून प्रसिद्धीस दिलेल्या पत्रकात म्हटले आहे. परंतु आता या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये Ahilyanagar देशात 5वा आणि राज्यांमध्ये चौथा क्रमांक आला असला तरी Ahilyanagar शहरातील नागरिक मात्र महापालिकेच्या सुविधांवर प्रचंड नाराज आणि संतापलेले दिसून आले आहेत. एकीकडे देशात 5वा क्रमांक पटकावलेल्या शहरात अक्षरशः कचऱ्याचे ढीग, ओढ्यात जलपर्णी, कचरा, गाळ प्रचंड प्रमाणावर साचलेला दिसून आला. यावर शहरातील नागरिकांनी पालिका प्रशासनावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. याबाबत आमचे NavaRashtraचे प्रतिनिधी गिरीश रासकर यांनी नागरिकांकडून समस्या जाणून घेतल्या आहेत. त्याचाच हा एक स्पेशल रिपोर्ट.
स्वच्छ भारत मिशन अंतर्गत देशभरामध्ये स्वच्छ शहरांचं जे आहे ते सर्व स्वच्छ सर्वेक्षण केलं जातं. या स्वच्छ सर्वेक्षणामध्ये Ahilyanagar शहराचा यंदा देखील देशभरामध्ये 5वा आणि राज्यामध्ये चौथा क्रमांक आलेला आहे. परंतु या सगळ्या स्वच्छ सर्वेक्षण केलेल्या मानांकनानंतर आता नागरिकांमधून एक संतापाची लाट उसळलेली आहे. खरं तर या नंबर शहरामध्ये एक भयान वास्तव्य आपल्या समोर आलेलं आहे. आपण आता सध्या सावेडी उपनगरातील परिसरात आहोत. आपण पाहू शकता ज्या Ahilyanagar शहर महानगरपालिकेला स्वच्छ सर्वेक्षणाचा मानांकन मिळालेला आहे, अशा महानगरपालिकेच्या स्वच्छ महानगरपालिकेमध्ये अक्षरशः कचऱ्याचे ढीग साचलेले आहेत. शहरातील विविध ठिकाणी जे आहे आज कचऱ्याचे ढीग जसे तसे पडलेले आहे. आता दुपारचे साधारणतः 1:30 वाजत आलेले आहे. 1:30 वाजले तरी अनेक भागांमधील जो कचरा आहे तो कचरा अद्यापही उचललेला नाहीये. आपण पाहू शकतो की आपण सध्या हडको परिसरामध्ये आहोत. Ahilyanagar शहरातील या परिसरामध्ये देखील अशीच परिस्थिती ही आहे. आता इथे नागरिक जमा झालेले आहेत. या नागरिकांनी या सगळ्या कचऱ्याच्या संदर्भामध्ये यांनी वारंवार महानगरपालिकेला निवेदनं दिलेले होते, तक्रारी दाखल केलेल्या होत्या, परंतु अद्यापही इथे कुठेही स्वच्छता झालेली दिसत नाही. आपण सध्या या ओढ्यामध्ये पाहत आहोत, या ओढ्यामध्ये कशा प्रकारे कचरा साचलेला आहे. जलपर्णी जी आहे ती मोठ्या प्रमाणावर साचलेली आहे. काही दिवसांपूर्वी सगळे ओढे नाले जे आहेत पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर स्वच्छ करणार असं सांगितलं गेलेलं होतं. महानगरपालिकेकडून काही ओढ्या नाल्यांची जे साफसफाई केलेली होती ती देखील फोटो व्हायरल करण्यात आलेले होते, परंतु वास्तव असं आहे की अनेक ओढे नाले जे आहेत ते अद्यापही स्वच्छ झालेले नाही आहेत. वाड्या नाल्यांमध्ये जे जलपर्णी आहे ती अजूनही तशीच आहे. या ओढ्यामध्ये सध्या आपण जे पाहू शकता ते अशीच काही परिस्थिती सगळ्याच ओढ्या नाल्यांमध्ये दिसत आहे. आपण आता सध्या काही नागरिकांकडे जाऊया, नागरिकांकडून याची सगळी जी आहे ती माहिती जाणून घेऊया. आपल्याकडे माजी नगरसेवक काका शेळके आहेत, आपण त्यांच्याकडून माहिती जाणून घ्या. काकाजी, काय नेमकी परिस्थिती आहे कचऱ्याची?
आज जवळजवळ आमच्या प्रभागामध्ये अशी परिस्थिती झालेली आहे की कचरा कुंडीच इथं तयार झाली, कारण कचरा डेपो तर आमच्या जवळच आहे आणि कचरा कुंडी बी इथं तयार झालेली आहे. आणि मला एक सगळ्यात मोठा प्रश्न असा हे होतो की नगर शहराला 5वा क्रमांक भेटलाय भारतात, तो कसा भेटला हेच समजा नाही. हे असं असताना ते जे परीक्षा घ्यायला आलते आपल्या नगर शहराची की भाऊ खरंच सुंदर आहे का, स्वच्छ आहे का, ते बघायला आलते का तिथूनच त्यांनी कागदावर लिहूनच त्यांनी आपल्याला कशा तरी कोणत्या तरी बेसवर त्यांनी प्रमाणपत्र देऊन टाकलं असं तरी मला वाटतंय. कारण की सध्याची परिस्थिती पाहता इथं सगळी कचरा कुंडी झालेली. प्रभाग क्रमांक 5 मध्ये तुम्ही हितलेच नाही, पूर्ण प्रभागात हिंडा, सगळीकडे कचरा कुंडी झाली. कचरा गाडी येत नाही. बरं आल्या कचरा गाडी 8-10 दिवसातून एखाद्या दिवशी तर गोळाबारीत जात नाही. लोकांच्या घरात ते बाया ज्या असतात ते कचरा घेऊन आले तर ती बाई म्हणजे ती बाई जी असते त्यांच्याबरोबर ती कचरा सुद्धा टाकून घेत नाही. ते तुमच्या तुमच्या हाताने टाका. एखादा वयस्कर माणूस जर पडला तर तिच्या काय बापाचं जाणार आहे की? त्यासाठी माझं म्हणणं आहे की बुवा या ठिकाणी आता आयुक्त साहेबांनाच आमचं विचारणं आहे की ही जी अशी परिस्थिती आहे तर तुम्ही याबद्दल काय म्हणजे सध्याला काय पाठपुरावा केला आणि काय करणार आहे ते सगळ्या नागरिकांना तुम्ही स्वतः एकदा मुलाखत देऊन तरी सांगा.
यामध्ये महानगरपालिकेकडून सातत्याने वारंवार सांगितलं जातं की ओढे नाले हे साफसफाई झालेली आहे, कचरा आम्ही दैनंदिन उचलला जातो, कचरा गाडी घराघरापर्यंत येतात. वास्तव्य काय?
नाही नाही, हे सब शाप चुकीचं आहे की बुवा कचरा गाडी कुठे येतच नाही आणि जर आली तर 8-10 दिवसातून येते. आणि ती बी मी तुम्हाला काय सांगितलं, एखाद्या कोपऱ्याला उभा राहते आणि तिथूनच भोंगे तर 12 महिने बंदच असतात त्यांचे. त्यांना भोंगे दिलेत का नाही माहिती नाही, पण भोंगे लावलेले असतात पण ते बंद असतात. आणि ती बाई फक्त काय करते, लाकडाने ती गाडी वाजवते खाड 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 खाड, ज्यांना ऐकू येईन तेवढं ऐकईन, जी येतील ते येतील ना ते निघून जातात, कचरा कोणाचा घेत नाहीत.
आपण या संदर्भात महानगरपालिकेत काही संपर्क साधला होता का, तक्रार दाखल केलेली आहे का, त्याच्यावर काय प्रतिक्रिया आली?
मी प्रभाग अधिकारी ते फराटे का कोणतरी साहेब आहेत, त्यांना आतापर्यंत 25 वेळा या गोष्टीवर सांगितलेलं आहे. SI लोकांना बी माझं तर म्हणजे त्यांना तक्रार करून जर होत नसेल तर ते काय म्हणतात की आता ठेकेदाराचं मुदत संपत आलेली आहे त्याच्यामुळे ते असं करतो, तर मग त्याची शेवटच्या महिन्याचे पैसेच काढू नका ना. आमच्या नागरिकांचे म्हणणे आहे. आणि नागरिकांना एक काम करा, शेवटच्या महिन्याचं ते कर माफ करून टाका, एवढं तरी करा, त्याचे पैसे काढू नका कमीत कमी. त्यामुळे म्हणजे नागरिकांना एक हे तर होईल की नाही भाऊ गाडी नाही आली तर त्याचा पालिकेने आपल्याला काहीतरी फायदा दिला.
एकीकडे कर वाढवला जातो परंतु सुविधा दिल्या जात नाही, ही सगळी परिस्थिती नगर शहरात आहे. याच्यावर आपण काय आवाज उठवणार आहात महानगरपालिका?
नाही, आवाज तर आम्ही 100% उठवणार. त्या दिवशी आमचे शिवसेना शिंदे गटाचे सर्वजण महानगरपालिकेचे आयुक्तांकडे गेलते की बाबा हे जे मोजमापन ते चालू आहे त्याच्यामध्ये काही लोक पैसे खातेत, पुढे ते आढळलेलं आहे, त्यामुळे हे सगळं कॅन्सल करून रीतसर आपल्या पालिकेची माणसं नेमा की त्यांना सगळं माहिती आहे, त्या लोकांमार्फत हे करावं, हे आमचं महत्वाचं म्हणजे म्हणणं आहे त्यांना.
आपण शिवसेनेचं काम करता, जर हे नगरविकास खातं एकनाथ शिंदेकडे आहे, आपण त्यांच्याकडे काही याबाबत तक्रार करणार आहात?
हो, आम्ही नगर विकास खाते आमच्या शिंदे साहेबांकडे आहे, तर आम्ही त्याबद्दल तक्रार केलेली बी आहे. फक्त आता काय आहे त्याचा पाठपुरावा करणं एवढंच आमचं म्हणणं आहे. आणि त्याच्या सगळ्यात जास्त आता समजा ते नगर विकास खातं साहेबांचं आहे, ते अख्ख्या महाराष्ट्रात लक्ष देतात, पण इथं प्रशासक म्हणून आयुक्त आहेत ना, त्यांनी कोणाकडे लक्ष द्यायचं? मग आम्ही कोणाला म्हणजे प्रत्येक गोष्टी जर शिंदे साहेबांना सांगायचं म्हणल्यावर आयुक्त साहेब काय करतात?
नक्कीच आपल्याकडे काही महिला देखील आहेत, आपण महिलांशी देखील संवाद साधूया. आणि दररोजचा कचऱ्याचा संपर्क हा महिलांशी येत असतो, आपण महिलांशी विचारूया. आजी, कचरा कधी दिवसापासून येत नाही?
बरेच दिवस झाले, 8-15 दिवसांनी गाडी येते ती पळतो, अजिबात थांबत नाही, कोणाची मुलाखत सुद्धा ऐकून घेत नाही आणि टाइम नाही म्हणतो, पळतो. मग बायांनी काय करायचं? महिला काही कामात असतात, काही घरी नसतात, मग कसं काय पळायचं त्यांनी? भोंगा वाजला तर येतील, भोंगा नाही वाजला कसं काय येणार आहे?
तक्रार केली होती का कोणाकडे?
तक्रार किती वेळा केलेल्या आहेत, तक्रार नेहमीच चालू आहे आमची. आमच्यापर्यंत महिला आल्या का आम्हाला तक्रार द्यावंच लागते, त्याला विलाज नाही. एवढ्या खोड्याने बघा, जिथं त्यांना टाइम येईल तिथं फेकीत आहेत. बघून घ्या तुम्ही सगळीकडे कचरकुंडी आहे का नाही. हा मग
काकू, काय सांगाल नेमकं काय परिस्थिती आहे आपण कचऱ्याचा संदर्भ कसं?
रोगराई पसरते ना म्हणे कचऱ्यामुळे.
आता मी काही यांना बोलवते.
तुम्ही सांगा, सांगा, बोला बोला. काय रोजचा कचऱ्याचा समस्या आहे, कचरा टाकला जात नाही, काय सांगाल नेमकं?
हा, कचऱ्याची गाडी येते आणि ते वाजवत पण आम्हाला ऐकू येत नाही आणि आम्ही जाईपर्यंत पाय दुखतो, आम्ही जाईपर्यंत ती गाडी निघून पण जाते लगेच. हा, आणि ते आमच्या हातातून घेत पण नाही कधी लवकर.
काय सांगाल नेमकं कसं कुठं
कचरकुंडी झाली आमच्या दारात, बघा हे बघा समोर कचराच टाका.
त्याची तक्रार केलेली होती का?
तक्रार केलेली येतच नाहीत कुणी, येत नाहीत.
आता याच्यावर काय सांगाल आता तुम्ही आयुक्तांना काय सांगाल?
कचरा भरून न्यायचा फक्त बस.
नाही, ह्या महिन्यात का बदललं? आमचं म्हणणं हे आहे की 8 दिवसाला नाही, एक दिवसाआड गाडी व्यवस्थित येत होती. ह्या महिन्यात काय झालं हे आम्हाला पाहिजे, बाकी काही नाही आमची तक्रार. कचरा कुठं जिथं दिसेल तिथे टाकणार, आता काय करणार? तिथं कचरा कुंडी नव्हती, ती कचरा कुंडी झाली.
गाडी किती दिवसापासून येत नाही?
महिना झाला कंप्लीट. कधीतरी 8 दिवसांनी एखादी गाडी, बरोबर एक दिवसाआड गाडी येत होती. मग काय बाकीचं काय बोलणार, बाकीचं काय बोलणार? गाडी येत नाही. आली तर आम्ही करू सगळं, गाडी आली वाजली तर आम्ही जाऊच ना, नका हातातून नका घेऊ, आम्ही टाकू गाडीत, तो प्रश्न नाही काही, पण गाडी तर आली पाहिजे ना.
एकीकडं महानगरपालिका स्वच्छतेचा कर घेतो आपल्याकडनं, ते
ह्या महिन्यात मी काय म्हणते, आमची तक्रार ह्या महिन्यातच आहे. आम्ही मागचं पुढचं काही बोलत नाही.
ह्या महिन्यात.
आपण महिलांच्या प्रतिक्रिया ज्या आहेत त्या आपण पाहिल्या. आणखी काही माणसं आहेत आपल्याकडे, नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेऊया नेमकं काय परिस्थिती आहे. काय काका, किती दिवसापासून कचरा येत नाही? काय
8-8, 10-10 दिवस झाले गाडी येत नाही या ठिकाणी, आणि आले तरी ते लेडीज अर्वाच्य भाषेत बोलतात. कोणत्याही एका ठिकाणी गाडी थांबत नाही, लांब गाडी थांबते, नंतर मग जायचं लोकांनी, तोपर्यंत गाडी निघून गेलेली असते, ती वेळेवर येत नाही. कचऱ्याचे ढीग घरामध्ये साचले तर टाकायचा कुठं आम्ही?
किती दिवसापासून हे प्रश्न चालू आहे?
आज जवळजवळ वर्ष दीड वर्षापासून चालू आहे हा प्रश्न.
तुम्ही तक्रारी केलेली आहे का महानगरपालिकेकडे? कर भरता तुम्ही?
भरपूर केलेला आहे, कर आम्ही नेहमी भरतो, तरी असं का होतंय?
आयुक्तांना काय मागणी करायला आता तुम्ही?
याचा सगळा पाठपुरावा करून या गोष्टी नीट मार्गी लावाव्यात.
काका, काय सांगाल आपण, काय कचऱ्याच्या संदर्भात समस्या आहे प्रभागातली, काय सांगाल?
एवढ्यात तर गाडी आलीच नाही कचऱ्याची, कारण 9-10 दिवस झाले. आली गाडी तर तिचं सायरन बंद असतो, ज्याला समजून तेच कचरा टाकतात आणि मग सांगतात गाडी येऊन गेली, पण शक्यतो पूर्ण कचरा गोळा केलाच जात नाही. आजपर्यंत मी माझ्या घरामध्ये 3 कॅरी बॅग भरून ठेवलेला कचरा. आता सकाळी गाडी आली म्हणे गाडी फुल झालेली, आता नंतर टाकायला या, गाडी परत भरून नाही, परत गाडी नाही आली.
परत गाडी आलीच नाही. असं किती वेळा झालेलं वारंवार?
असं वारंवार जवळजवळ मी आतापर्यंत मी ज्या ज्या वेळेस मला प्रॉब्लेम आला तर त्यावेळेस मी शेळके साहेबांना कंटिन्यू सांगत गेलो आणि त्यांनी कंटिन्यू फॉलोअप केलाय. माझ्यासमोर त्यांनी फोन लावले, पण वरतून काही प्रतिक्रिया तशी मिळत नाही.
याबाबत आपण आता आमच्या माध्यमातून सरकारला किंवा प्रशासनाला काय मागणी कराल?
रोजच्या रोज गाडी मिळाली पाहिजे, रोज नाही तर कमीत कमी दिवसाआड तरी गाडी व्यवस्थित आली पाहिजे. आणि जे काही कर्मचारी असतात त्यांच्या संग ते उग्रट भाषा बोलतात, हे जे काकांनी सांगितलं हे खरं आहे, एकदम उग्रट भाषा बोलतात ते
कर्मचाऱ्यांच्या विरुद्ध.
हा, उग्रट भाषा असते.
नक्कीच आपण पाहिलं हे जे वास्तव्य आहे. काका आहेत आपल्याकडे. काका, काय सांगाल, काय समस्या आहे?
<clears throat> सिव्हिल हडको परिसरातली समस्या एकदम गंभीर आहे. कोणीही कचऱ्याची गाडी कधीही लवकर येत नाही. बऱ्याच वर्षापासून हे चाललेलं आहे. त्यांना सांगितलं आज येईल उद्या येईल, गाडी खराब आहे, या गोष्टी सांगून आम्हाला वेळ काढून घेतात. प्रत्येक ठिकाणी कचऱ्याचा ढीग साचलेला आहे आणि लेडीजनी करायचं काय, कचरा कुठे टाकायचा? एक तर दुसरी समस्या म्हणजे ह्या नाल्याची खूप मोठी गंभीर समस्या आहे. त्याच्यामध्ये त्यांनी ड्रेनेज टाकून ठेवलेलं आहे प्रत्येकाने. त्यांना जर सांगितलं नका टाकू, आत्ता रस्ता झाला, तोही परत ड्रेनेज इतका मोठा टाकलेला आहे, लांबून आलेला. प्रत्येकाला कॅन्सर सारखे रोग झालेले आहेत आणि याची समस्या कोणी करत नाही. ज्याला कॉन्ट्रॅक्ट दिलं तो बी अर्धवट कचरा उचलतो, गाळ उचलतो, वरती टाकतो, परत काही येत नाही. गाळ उचलून न्यायची तो विचारही करत नाही. त्याला सांगितलं तर वाळून दे, मग घेऊन जातो, परत कधीही येत नाही. आज इतकी कचऱ्याची समस्या बिकट झालेली आहे, लोकांना गंभीर आजार स्वरूप झालेला आहे. आणि आयुक्त साहेब तर पेपरमध्ये म्हणतात रस्त्यात कचरा टाकला तर आम्ही तुम्हाला दंड करू. अरे अगोदर ही व्यवस्था करा नगरची. नगरपालिका ज्यावेळेस नगरपालिका होती, बार्शीकर साहेब होते, त्यावेळेस कमीत कमी व्यवस्था तरी चांगली होती. आता प्रत्येक जण येतो आणि फक्त पेपरबाजी करतो. आणि आयुक्त साहेबांनी सांगितलं की जूनपर्यंत सगळे नाले ओढे सगळे व्यवस्थित झालेले आहे, पण इथे येऊन बघा वस्तुस्थिती काय आहे, काही झालेलं नाही. इथं आला, थोडासा गाळ काढला, गाळ तिथेच टाकून दिला, पाऊस आला आणि सगळा गाळ परत त्या याच्यामध्ये गेलेला आहे. आम्ही व्यवस्थित दर महिन्याला दरवर्षी पूर्ण महापालिकेचे टॅक्स भरतो, कधीही विलंब लावत नाही. आणि हा गाळ काढणारा जो माणूस ज्याला ठेका दिलेला आहे तो पूर्ण काम करत नाही. आणि त्या गाळ्यामध्ये आज इतके जीवजंतू आहे, सापसारखे मोठमोठे आहे, प्रत्येकाच्या घरात निघतात. ही वस्तुस्थिती त्यांना सांगितली तरी ते कुठलाही काही विचार करत नाही.
नक्कीच ह्या ज्या आहेत या समस्या आता नागरिकांच्या आहेत, ह्या फक्त हडको परिसरातल्या नाही तर या नगर शहरातल्या सगळ्या समस्या बनलेल्या आहेत. आपण व्हिज्युअल्स मार्फत बघितलेलं आहे की नगर शहरातल्या विविध भागांमध्ये कचऱ्याचे अक्षरशः ढीग साचलेले आहेत, दुपार उलंडलेले आहे तरी हे ढीग जे आहेत ते महानगरपालिकेकडून गोळा केलेले नाहीये. गिरीश रासकर, NavaRashtra, Ahilyanagar.